बार्शी नगर परिषदेसमोर या ठिकाणी हालगीनाद आंदोलन चालू करण्यात आलेलं आहे. तर हे आंदोलन नेमकं कशासाठी चालू करण्यात आलेलं आहे, त्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे किंवा आपल्या मागण्या काय आहेत?
बार्शी नगरपालिकेने शशिकला नवगण या पोस्ट चौक भवानीपेठमध्ये राहतात, त्यांच्या मालकीची जागा आहे, उतार्यावर त्यांचं नाव येते भगवादारामध्ये. तिथं इंडियन बेकरी म्हणून आहे, त्यांच्या मालकीची जागा आहे. तिथली त्यांची घराची लाईट कट केली विनाकारण आणि त्या अतिक्रमण पाडा म्हणून त्यांना नोटीस दिलेली आहे. तर त्या नोटीसच्या विरोधामध्ये आम्ही बार्शी नगरपालिकेचे जे प्रशासन आहे, जे बहिरे, आंधळे, मुके यांना जागा करण्यासाठी हालगीनाद आंदोलन सुरू आहे. तिथली त्यांची लाईट तोडली आहे आणि पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांना त्या अतिक्रमण पाडण्यासाठी पोलीस संरक्षणाची मागणी केलेली आहे. याच्या विरोधात आम्ही बार्शी नगरपालिकेसमोर हे हालगीनाद आंदोलन करत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही हे आंदोलन करत आहोत. येथून पुढील काळात या आंदोलनाची तीव्रता बार्शी नगरपालिकेच्या प्रशासनाला लक्षात येईल.
अ, बार्शी नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांशी काही तुमची चर्चा किंवा काही बोलणं झालेलं आहे का?
काल आम्हाला जेव्हा मुख्याधिकारी नगरपालिका बार्शी यांनी जेव्हा भेटीसाठी बोलवलं होतं तेव्हा हे अजूनही त्यांना माहीत नाही की जागा त्यांच्याकडे आहे का नाही. आपल्याकडे त्याचे काही कागदपत्र आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री पाटोळे साहेब यांनाही माहिती नाही की ती जागा कोणाची आहे. याची पूर्वकल्पना न देता किंवा त्यांना माहिती नसताना सुद्धा विनाकारण त्यांनी वीज तोडणी केली असून पुढची कारवाई टाळण्यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत आणि चुकीची कारवाई आहे ती कारवाई त्यांनी करू नये यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही आंदोलन करत आहोत.